गझल. धन्यवाद. मतला असा आहे, लाखदा मी आसवांना टाळतो आहे, लाखदा मी आसवांना टाळतो आहे, पण व्यथेला आत का सांभाळतो आहे. लागला हा फास जो तो सोडवू केव्हा, लागला हा फास जो तो सोडवू केव्हा, आतला दुश्मन मला वेटाळतो आहे. आणि शेर आहे,
दुश्मन मला वेटाळतो आहे. वा.
शेर आहे की व्यक्त होणे आजवर जमलेच आयुष्या, व्यक्त होणे आजवर जमलेच आयुष्या, पण स्वतःचे मिरवणे मी गाळतो आहे. आणि देखण्या मी पाहिल्या त्या कैक बागा पण, देखण्या मी पाहिल्या त्या कैक बागा पण, कागदाच्या मी फुलावर भाळतो आहे. आणि विक्रांत, आवडेल तुला हा शेर, की बोलली नाही कधी तू आपल्याबद्दल, बोलली नाही कधी तू आपल्याबद्दल, पण तरी मी का तुला कवटाळतो आहे. आणि शेवट, सोडताना प्राणसुद्धा नाव ओठांवर, सोडताना प्राणसुद्धा नाव ओठांवर, तू दिलेले वचन सारे पाळतो आहे. लाखदा मी आसवांना टाळतो आहे, पण व्यथेला आत का सांभाळतो आहे. धन्यवाद.